सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकसभेला पैसे वाटल्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचं जनतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे. गेले 15 दिवस ज्या जनतेला शासनाने मोफत धान्य वाटण्याचं योजना आखली, ते धान्य गेले 15 दिवस रेशन दुकानावरती उपलब्ध नसल्यामुळे मतदार आणि नागरिक हे रेशन दुकानावर धान्य आलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे, त्या ट्रान्सपोर्टरला गेले 3 महिन्याचं बिल दिलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टरनी ट्रान्सपोर्ट बंद केल्यामुळे ते परत जात होते. याचाच अर्थ जिल्ह्यातल्या जनतेला कळलं, 1 आणि 2000 1-2 दिवसासाठी पुरतात, पण कायमस्वरूपी आपल्याला असलेली योजना जी धान्य मिळण्याची योजना जी आहे, शासनाने मोफत धान्य देण्याची योजना केली आहे, त्या ठिकाणी आपण मत दिल्यानंतर आपलं तिथे प्रश्न मांडण्याचा विषय संपतो आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष दिलं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, पण या भागातल्या ज्या नवीन आलेल्या DSO म्हणून आलेल्या आहेत त्या महिला आहेत, त्या महिला आल्यानंतरच बदलीच्या प्रयत्नात सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्या कार्यालयाच्या वेळ कधी सुरू होण्याची वेळ शासनाने ठरवून दिली आहे, पण त्या वेळेत न येता ते 12-1 वाजता येऊन कार्यालयात ते करतात. म्हणजे त्यांना या पुरवठा शाखेचा लोकांना, जनतेला धान्य वेळेवर मिळतं की नाही याकडे बघण्याचा दुर्लक्ष आहे आणि त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा नियंत्रण दिसत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.